हाय, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग एकदम खास होणार आहे आणि आजचा निसर्ग तुम्हाला दाखवणार आहे आणि आजची हवा. आणि आज मी जाणार आहे आदिवासी गावामध्ये. तिथं खूप सारी मजा आणि भारी भारीतलं तिथं सीन बघायला भेटणार आहे. आणि ते मी खूप एन्जॉय करणार आहे आणि तुम्ही पण खूप एन्जॉय करा आणि एकदम भारी मजा येणार आहे ना, अशी मजा की तुम्ही बोलूच नका, एकदम खतरनाक मजा येणार आहे. आणि आजची सकाळ तुम्ही पाहू शकता किती छान सकाळ झालेली आहे आणि तिचा लुक पाहू शकता, एकदम भारीतली सकाळ झालेली आहे आज. ना ना ना. काय गाणी चालू आहे एकदम भारीतली. एक एक सकाळ एकदम छान झालेली आहे. मग तो रिपीट टेलिकास्ट करते एकदम भारी भारीतला. तर निसर्ग खूप सुंदर दिसतोय आणि सूर्य पण चांगला उगवलेला आहे सकाळचा आणि भारी वाटतंय. तर पाहू शकता निगरे बीच जवळ आलेलो आहे आणि इथं थोडासाही लांब जावं लागेल बस. तर या आदिवासी पोरं इथं भेटलेले आहे. तर इथनं पाहू शकता रेल्वे कसली डेंजर दिसते इथनं, खूपच उंच आहे. आता तुम्हाला दिसले असेल एकदम खतरनाक. आणि इथं निसर्ग आणि इथं हवा नॉर्मल येते हवा, तर इथं भारी वाटते. आणि तुम्हाला हा नजारा तर तुम्हाला दाखवतो मी एकदम सुकलेला सुकलेला, तर कधी सुकले सुकलेला वाटते. पावसाळ्यामध्ये खरी मजा असतं. तर बघू शकता कसला दिसतंय एकदम सुकले सुकलेला. हा पाहू शकता आदिवासी गाव. तर आता खरी मजा इथं इथंच आहे, एक नंबर मजा येणार आहे आणि त्या पोरांची पण मजा येणार आहे. थांबा तुम्हाला दाखवतो कशी मजा येणार आहे ती. तर नवा असला तर आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा अशाच व्हिडिओसाठी भारी भारीतल्या. आणि हा बघू शकता इलाका. तर इथनं दमनिगार चढून आलेले आहे मस्तपैकी मोठीशी. आणि हे चाललेले मिस्त्री. हा, तर असेच भेटणार आता फॅन्स मस्तपैकी. तर पब्लिक कोण नाही दिसत.
शपथ. हाय, वळखलास? वळखला असला तर मी तुला खाऊ देईन खावाला. अय, कुठे चाललो?
कुठं नाही. चॉकलेट दे, दे चॉकलेट. ही बघ. दोन दोन दे, दोन दोन दे. आई दे, लाल पॉप दे. अजून.
अरे एक दे, एक दे, एक दे.
मला दे, मला दे. अरे दोन दे, दोन दे. आई.
अरे वर.
दोन दे आम्हाला.
ओके, चॉकलेट.
दे मला एक. त्याला दिलास, दे इकडे ये.
तुम्हाला आहे.
जेवायला बघताना वाट बघायला. चला.
आणि प्रेमान देतोय खावाला, काय खावाला प्रेमान देतोय. असं काही दान देऊन धर्म करत नाही. हा घे तू. या हा भैया कोण हिरो? हा भारी आहे हिरो ना. आज सगळी गँग एक साथ बघा भेटते तुम्हाला. हा घे तुला विटामिन. झाली मॅची? पबजी गेला, अशा मेन सीन गेला.
झूम काय काढा, झूम करी.
पबजी आहे तिकडं, पबजी. तर तिकडं पाहू शकता, तिकडं पबजी लेवल आहे. ओ काय शॉट, एक एक झटक्यात.
जाऊच नको.
त्याला माहीतच का? कर. गोळी सुटते का नाही? अरे बस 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 बस, आमचा हात दुख. तर आम्ही चाललो आता रानान. रानान जाऊन तिथं थोडीशी मजा करू, बघू नजारा बिजारा. आणि तिकडं जाऊन आम्हाला पण माहिती सुद्धा आम्ही काय करू. तिकडे जाऊन फक्त बघायचं काम करू आम्ही. तर नवा असल्यावर तर channel subscribe, like, share, comment करा. आता तुम्हाला लुक दाखवते समोरचा.
तर इथं पोरा पण आहे, टीम आहे आमची, बघू शकता. आणि आता धमाल पण खूप करू आणि मजा पण खूप करू. इथं चटणीला पण खूप आहे. ददी असं खालती जावं लागत आता. इकडे यांच्या सुसात टायर बिरा घेऊन खतरनाक मजा आहे. आणि हा तुम्ही जंगल पाहू शकता, एकदम सुकलेला. तो बघ, तू कसला गेला सुसाट? कुठे जावाचा? चला तुम्ही पुढे पुढे चला. तिथने एक येत आहे, तो एक आला. तर टीम अजून मोठी मोठी होत चालली आहे आमची, तुम्ही पाहू शकता. आणि टीम पण खूप मोठी मोठी होत चाललेली आहे आणि गँग पण टीम आपली आहे बरोबर, बघू शकता. तरी काय आहे का प्लॅनिंग, काय करायचं आहे आपल्याला?
प्लॅन आहे, लक्षात आहे.
तर इथं प्लॅन लक्षात आहे काय करायचं आहे. तुम्ही आजूबाजूचा नजारा पाहू शकता. तिथं अजून कोणतरी येते.
ए थापा कालू आहे तो.
आई शपथ, लय खतरनाक मजा येणार आहे आता. आता तर पोरा तर खूपच आहेत आणि खूप वाढ चालली आहेत पोरा. आणि आता मजा पण लगातार मजा यावं लागली आता.
गाडी चालव.
खूपच मजा येणार आहे, भारी मजा येते. तिथं आले. हा बघ कुठं आला. एक.
तर पाहू शकता, पोरं पण भरपूर आलेले आहेत. एकदम जंगल, घना जंगल.
आंबा
काय गलोटे बिलोटे हाणल्याव काय?
अभी ना आला.
वर चढा, डायरेक्ट वर.
दादा.
आता डायरेक्ट वर.
वर.
काय?
अभी ना आला.
कोण?
अभी.
अभि ना, अभि शाळेत गेला. हो, आज तो कशाला होती? हो. काय? हो. इथं डायरेक्ट शॉर्टकट बिटकट रस्त्याने मारतात.
चला, येते, चला.
अब्बू कुठं शपथ.
हे बघा, आता आंबा आलाय. तिथं फोटो काढायचा दादा.
कुठं आंबा आलं? तो बघा, तो बघा, तो आंबा किती उंच, तो बघ किती उंच चढला. इथं एक आंबाची कसली पाडलेली आहे, <laughs> बारकूस आंबा.
दादा, इथं काढे आंबाचा फोटो. ए, उठा ठेवून.
तर तू काय करतस?
आंबा खाता.
असं फोडून? कच्चा की पिकलेला आहे? शपथ. दाखव असा. ते आंबा पण बघू शकता कसला एकदम खतरनाक मध्ये आहे.
ते बघ किती पडतात.
तिथे आंबाची पुणे घातली बसवलेली आहे, बघूया. आई शपथ, तो बघ किती उंच चढलेला आहे. तुम्ही बघू शकता तू तिथे उंच.
तो बघ कसली पडते आंबाचे. अरे बाबा, दखून राहिली रे.
आई शपथ.
नाही.
हे बस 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 बस. हा, पडलं पडलं, तू खालती या.
ओय, इकडे मांडर मारतंय, इकडे मांडर मारलंय.
बस झालं, बस झालं, खालती या आता.
ए अम्मा, खांदे आला.
लय झालं आंब.
अम्मा, खांदे आले तर झाला मरणाची आता त्याच खांदीला. ए, अगा.
हा.
अरे, यो काढले, यो काढले. अरे मला नाही सोड हो. हे चालेल का? कोण सांगितलं तुला?
तर पाहू शकता हो.
वर, वर.
ये मोठला अरविंदला मला मरणार.
तर आहे आंबा, बघू.
बारी खाली.
एक नंबर लागते. भारी आहेत आंब.
ते बघा तेवढं पाणी.
बस झालं आता, खालती हा. आई शपथ, चाललं पण बस किती उंच.
हे तर काय नाही, ज्या उंच उंच झाडावर चढतो आम्ही.
अजून ह्याच्याशी उंच जाऊन चढता काय?
हो.
तर हे तर यांच्याशी उंच चढतात, हे तर कायच नाही. पण ठांगली तुटली, ठांगली तुटली बिटली तर?
त्यांची आम्ही भीती नाही धरत.
आई शपथ, खतरनाक भाषा तुम्ही मग. त्यांची भीतीच आहे ना.
अरे खाऊया का? गोळा
आंबा लय भारी लागतात.
दादा, हे कोय काढ.
हो.
हे दिसतंय ना कोय?
काय?
हे बघा, याच्यात कोय दिसतंय ना, ते काढा. असा आडवा पडा. आता ते कोय असेल बघ.
त्या मीठ मसाला पाहिजे असेल. मीठ मसाला पाहिजे काय?
पाडलेला. हा घ्या, हा खा.
आई शपथ, मीठ मसाला.
मसाला घेतला नुसता.
थांब.
बघ, ही कोय काढायची दादा. ते आता.
तेव्हा मी ते मीठ ढकलतोय.
ते तर कोय बी काढून दिले यांनी. एकदम भारी आणि मीठ मसाला.
येते मग काय जरा.
घटली बघ, घटली बघ, घटली बघ, ती बघा, ती बघा उडताय.
शपथ.
आकाशान आकाशान उडतंय आकाशान गे.
तर पाहू शकता इथे आंब्याची घातली पाठी आहे किती सुंदरशी.
विमाना गे, विमाना गे, विमाना गे, विमाना गे, उडतंय आकाशान गे.
<laughs>
आता मना खांबा
या बीट बस आंबा खावाली या.
Thank you.
Thank you. Welcome. डोय डोय कोणान डोय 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 कोणान डोय
थांब थांब खाते.
ते त्याला पण बोलवा खालती.
डोय डोय कोणान डोय बाबू ए डोय डोय कोणान डोय हो मामी तारे धरूया तारे धरी कोण चालू लागली दे माने फक्त काय मारा. हा कोण कोण तुम्ही मान कोण धर कोण ओयो आता मला तुम्ही राहत
हा काय करते?
चित्कार
आंबा खाताना तोंडाच्या पहिले पाणी येतंय.
कोण येते?
मग तोंडाच्या
दोन फोटो काढते.
असं कॅमेरा मी फिरव तिथं लांबशा घे.
दे मसाला उठ.
माझ्या त्यांना डबल तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे बघा इथं आंबा खाणं.
तू बघा घातली.
ही कसली थांब टाकू नको ते बघा घातली.
आता माझं
तो बघा तिथं आहे. तर फेक फेक काय जरा फेक फेक बघा आता.
मोठल्या अंबानी, मोठल्या अंबानी. इकडे पॅक.
डोय डोय कोणान डोय.
असली कोण
अरे दादा डोय डोय कोणान डोय. आणि त्याने धमकाय.
हॅलो.
लागलं.
एक नंबर लागते, एक नंबर आंबा.
आदिवासी आंबा आहेत.
बोलत जा, बोलत जा काहीतरी.
एक हा बघा इथं अरविंद, कुणाल, जयस,
कोकणचे आंब. बकोय.
ओमा, ओंकार.
हे बघा तुम्ही कोय आणि हे आपण.
लगेच मी गाडी काढली बुट्टा.
हा बघा कसा आंबा खातोय.
आंबा खातोय किसा, आंबा खातोय किसा.
होय.
माने.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करणे काही विसरू नका.
ते विसरलं तरी आपले आग नाही. डोय, डोय, कडून डोय. माने. डन, डन, कोण? कडून लागली हा. तो खाय आणि दात पडला सगळा. यार, इकडे, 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 इकडे. हो, झालं मजा. ए, दात दात दात.
तर तुम्ही खाऊ शकता मित्रांचे आंब, आमचे मित्रांचे आंब आहेत. तर आम्ही रानात नाही गेलो अजून.
रानात गेलो तर कांदा पण खायला भेटतील. कोणते कच्चा आहे? हा बघा इथे एक आंबा.
आणि लिहितात का नाही तुम्ही? हा? त्यातले लिहितात आंबा. मोठं मोठं खातात ना, बाहेर बाहेर मला सवाद नाही मस्त का?
तर व्हिडिओ चांगली वाटली असतं, भारी वाटली असतं ना, channel subscribe, like, share, comment करा आणि लाईक ठोका.
तरी याच्यात खाऊ आणि आपण चांगले म्हणजे
नको.
मागे.
आता आम्हाला गड गड छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्यावर आलो आम्ही आता.
हा.
चांगला आंबा भेटला कालो.
एक एक खतरनाक वाटा भेटतात. चालायला.
ते कालो खोबरा पाणी.
माझ्याकडे. थोडंसं आयसा फाका पाहिजे होता. का बाबा? मला नाही रे.
बोल काहीतरी.
मला नाही. दे.